संत ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक अशक्य गोष्टी केल्या. त्यातीलच एक म्हणजे त्यांनी रेड्यामुखी वेद बोलवले. आता भोळे भक्त यावर विश्वास ठेवतात, परंतु काही लोक याला अंधश्रद्धा मानतात. परंतु यासाठी प्रमाण आहे. ते कसं? तर जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांना म्हटलं गेलं की या रेड्याचं नावसुद्धा ज्ञानदेव आहे, तो सुद्धा तुझ्यासारखं बोलू शकेल का? तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी त्या रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो रेडासुद्धा वेद बोलू लागला. आता हे झालं कसं? तर संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे साक्षात अवतार पांडुरंग नावं ठेविले ज्ञानी, साक्षात परमतत्व आहेत, साक्षात चैतन्य आहे. चैतन्याचा स्पर्श झाल्यानंतर निर्जीव भिंतसुद्धा चालते. तिथे रेड्याने वेद बोलणं ही काही जास्त आश्चर्याची बाब नाही. म्हणून रेडाचा देह जरी असला तरी ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा. चैतन्याचा स्पर्श झाला आणि रेडा वेद बोलू लागला. आजही पैठण येथे रेडेश्वर महाराजांची समाधी आहे.